नमस्कार तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र न्यूज आमच्या करा भारतीय कृषी क्षेत्रात अमूलाग्र परिवर्तन करण्यासाठी ऑल इंडिया अॅग्रो इनपुट मॅन्युफॅक्चर असोसिएशनने पुढाकार घेतला असून याचाच एक भाग म्हणून पुण्यात अखिल भारतीय ऑल इंडिया मॅन्युफॅक्चर असोसिएशन बी टू बी परिषद आयोजित केली आहे एमआयएम तर्फे आयोजित ही दुसरी परिषद असून कृषी इनपुट क्षेत्राला समर्पित एका विशेष प्रदर्शनासह या परिषदेचे पुण्यातील गोरेगाव पार्क येथील द वेस्टर्न हॉटेलमध्ये आयोजन केले असून येत्या तीन आणि चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी ही परिषद होईल अशी माहिती एम आय एम असोसिएशन अध्यक्ष राजकुमार दुर्गुंडे पाटील यांनी दिली यावेळी असोसिएशनचे सचिव समीर पात्रे आणि खजिनदार सर्जेराव शिरोदे उपस्थित होते स मागच्याच बजेटमध्ये शासनानं थोडं शेरीक्षेतीसाठी काही प्रश्न करायचं ठरवलं आहे त्या माध्यमातून शासनानं जर ह्या बायो आणि सेंद्रिय पकडावरती काय सबसिडे शेतकऱ्याला येतात कारण सेंद्री आणि रासरीमधली तफावत थोडी मोठी आहे की सेंद्रीमध्ये एक टक्का किंवा दीड टक्के नायक्रोजन ना असेल तर ती उडवमध्ये टक्के पन्नास रुपयान्नास रुप मिळतं सहाशे म्हणजे एवढी तफावत आहे तसे ही टक्केवारीच्या तुलनेत जरी तफावत दिसत असली तरी ते जैविक हे लॉंग लिव्ह किंवा किंवा संख्या वाढवायला वगैरे उपलब्ध असतं परंतु शेतकऱ्याला ते महाग पडत असल्यामुळे वापरायला ते परवडत शासनाने या माध्यमातून अशा उत्पादनाला प्रसप केली आणि थोडं शेतकऱ्याला पण याबाबत जागृत केलं तुम्ही फक्त असले फ वापरता जे अडीच दिन पण वापरावे जेणेकरून तुमच्या जमीनची सुद्धा टिकतो पण अपेक्षित पत्र खेळत राहील